नमस्कार, मी गंगाधर जगताप, राहणार भांडेगाव, तालुका जिल्हा हिंगोली, मल्टीप्लायर ब्रँच ऑफिस हिंगोली. तर आज आमच्या गावातील प्रगतिशील शेतकरी यांच्या शेतामध्ये आलो. तर यांनी यांच्या हळदीसाठी मल्टीप्लायरचा वापर केला आहे. तर यांना मल्टीप्लायरचे कसे रिझल्ट आले हे थोडक्यात तुमच्या त्यांच्या मुखातून सांगतील. तर तुमचं नाव सांगा.
विठ्ठल तुळशीराम जगताप, राहणार भांडेगाव.
तर तर हे तुमची जी शेती आहे हळदीचं बगीचा आहे, ते किती एकर आहे?
हे दोन एकर आहे.
दोन एकर आहे. तुम्ही याला मल्टीप्लायरचा वापर कसा केला सुरुवातीला?
सुरुवातीला आधी दोन किलो लागवड केली, त्याची बीज प्रक्रिया केली.
म्हणजे सुरुवातीला दोन किलोची बीज प्रक्रिया केली आणि त्याच्यानंतर तुम्ही याचा
हा, बीज प्रक्रिया केली. त्याच्यामुळे हर महिन्याला हर महिन्याला तीन तीन किलो सोडलं. एक हा तीन.
म्हणजे प्रत्येक महिन्याला तीन तीन किलो सोडलं. तर आतापर्यंत लागवडीपासून, लागवड किती तारखेची तुमची?
लागवड आहे पंधरा तारखेची.
पंधरा जूनची.
हा,
तर पंधरा जून पर्यंत आतापर्यंत तुम्ही किती किलो सोडलं या हळदीला मल्टीप्लायर?
आठ किलो सोडलं.
आठ किलो सोडलं. तर तुम्ही सोडल्यानंतर तुमचा रासायनिक खर्चामध्ये तुम्हाला काय फरक वाटला?
रासायनिक खत याला एकदाच टाकलं, एक वेळेस टाकलं, त्याच्या बाद मग हे सोडलं.
हां, याला प्रति महिना तीन किलो, प्रति महिन्याला दोन एकराला तीन किलो सुरू केलं.
हा दोन. हा,
तर तुमच्या बाकीच्या खर्चामध्ये काय फरक वाटला तुम्हाला?
बाकीच्या लय पडला नाही तरी तीनदा खत टाकावं लागत होतं याला.
तीन खर्चा केला तर एकदा झालं.
हा, तर एकदाच झालं. आता आता टाकायच्यासाठी टाकायची चान्सच नाही याच्यात.
वॉटर सोलु वॉटर सोल्युबल मध्ये तुम्हाला काय फरक वाटला?
वॉटर सोलुबर मध्ये टाकलंच नाही मी, वापरलंच नाही.
वॉटर सोल्युबल वापरलंच नाही तर तुम्हाला
याची फुटव्याची साईज बी बघा ना. या फुटवे ते याला वॉटर सरोवर बारा एकसष्ट कोणतं सोडलं नाही, एकोणीस एकोणीस बी सोडलं नाही.
एकोणीस एकोणीस बारा एकसष्ट कोणतंही खत न टाकता यांना फुटवेची संख्या एक नंबर आहे.
कोणतं नाही सोड.
तर इतर शेतकऱ्यासाठी तुम्ही काय सांगू शकता मल्टीप्लायर बद्दल?
हर महिन्याला सोडायला पाहिजे, अर्धा एकर तरी करून पाहा पाहिजे.
अर्धा एकर अर्धा
आणि ते अनुभवासाठी आता गेलसारी आम्ही किती अर्धा एकर केलं.
आज तुमचे जवळपास दोन एकराला तुम्ही कंपल्सरी केलेले आहे.
हा, तर गेलसारी अर्धा एकर होतं, त्याच्यासाठी टाकलं होतं. गेलसारी ब बरे रिझल्ट वाटले याची.
तर इतर शेतकऱ्यासाठी तुम्ही सांगू शकता की अर्धा एकर तरी आपल्या शेतामध्ये करून बघायला पाहिजे.
हा, अर्धा एकर तरी करून पाहा पाहिजे.
तर तुमचे मल्टीप्लायर वापरून आणून द्या.
हो.
धन्यवाद. हा दाखवा काका, सगळी फुटवाची लाईन दाखवत जा. असे काठा मंदान चला, दांडानं खालून घ्या हे पुढे. सगळ्या फोटो घ्या का दाखवा दाखवा ते पुढे घ्या. खालून घ्या.